नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सागर अर्जुन नवत्रे आपल्या Yashwant dairy farm YouTube चॅनलमध्ये स्वागत करतो. तुम्ही माझ्या चॅनल नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आजचा आपला जे व्हिडिओ असणार आहे ते आपला हे आपण जे 4G सुपर नेपियर लावलेला तुम्ही बघू शकता की आपण जे गुरांना मशीनना आपल्या घरातल्या गुरांना जे लावलेला आहे चारा, 4G सुपर नेपियर जातीचा चारा आहे. हे जे साधारणतः ही आता जी चारा आहे ती 3.5 महिन्याचा आहे, 3 ते 3.5 महिन्यादरम्यानचा चारा आहे. ह्याची जर आजच्या दिवसाला जर ह्याची हाईट बघितली तुम्ही बघू शकता, माझा हात म्हणजे 8 फुटून वर एक 3 ते 4 फूट, म्हणजे साधारणतः 10 ते 12 फुटादरम्यान ह्याची हाईट आहे. 10 ते 12 फुटादरम्यान ह्याची हाईट आहे. आणि ह्याचा गुरांना एवढा इफेक्टिव्ह आहे की दुधाच्या वाढीसाठी झालं, परत ना गुरांना जी त्यात मूलभूत घटक मिळणार आहेत या 4G सुपर नेपियर चाऱ्यामधून मिळतात. प्लस ह्या चाऱ्याला आपल्या ज्या घरी जी शेळ्या असलेल्या, कालवड असलेली, रेडका असलेली, एक नंबर चारा हे खाते ते. आता हे तुम्ही अगोदर तुम्हाला ह्याच्या चाऱ्याबद्दल सांगतो मी, नंतर ह्याची लागवड आम्ही कशी केली त्या गोष्टी सांगतो तुम्हाला. हे तुम्ही बघू शकता की आपण प्लॉट हकन तोडायला चालू केलता. ही जे तुम्ही बघू शकता इकडं, ही साधारणतः 1.5 महिन्याचा आहे. उच्च चारा ज्याचा झालेला आहे 3 आठवड्यात सऱ्या आहेत हे लावलेल्या. तर हे जे वाढ जी आहे, ज्या वाढीचं प्रमाण हे चांगलं आहे, त्याची वाढ उत्तम दर्जाची वाढ होते. त्यामुळे आपल्या गोट्यामध्ये जे आपल्या वल्या चाऱ्याचे प्रश्न असतो ते कमी होऊन जातो. त्या ह्या चाऱ्याबरोबर कसा द्यायचा नुसता सुका वल्या चाऱ्यामध्ये आम्ही 4G सुपर नेपियर सोबत ऊस, वाळली वैरण, परत ना कडबा झालं, या गोष्टी आम्ही मिक्स करून देतो. हे आमचं 4G सुपर नेपियर चारा देण्याचं हे आमचं हे गणित आहे की 4G सुपर नेपियर चारा आपण कसं देतो. तर आता आपण ह्याची लागवड कशी केली ती तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही बघू शकता आपण जशी ऊसाला जी लागवड केली ती एक 4 फुटाची सरी आहे, दोन सरीमधलं जे अंतर आहे ते 4 फूट आहे आणि ह्यामध्ये आपण ठिबक टाकलेले आहे. असे आम्ही ह्यांना ह्या चाऱ्यासाठी 4 फुटाची सरी सोडून ही लावलेलं आहे. 4 फुटावरची सरी सोडण्याचं एकमेव कारण असं आहे की तुम्ही बघू शकता त्याला फुटवा जे निघलेला आहे ना, फुटवा जास्त प्रमाणात निघतो. जर जवळ जवळ लावलं तर ह्याची वाढ होणार नाही, फुटवा कमी निघणार, अशा गोष्टी होतात. त्यामुळे चारा आपला कमी दर्जाचा निघणार आहे. त्यामुळे आम्ही ह्याला 4 फुटाची सरी सोडून लावलेला आहे. तर ह्याला 4 फुटाची सरी सोडून त्याला प्रत्येक तोडणी झाल्यानंतर युरिया टाकणं, म्हणजे त्याला खत देणं, का तर आपल्याला पुढचा चारा लवकर यावा त्यासाठी प्रत्येक तोडणी झाल्यानंतर त्याला ध्यान देऊन आपण त्याला खत जर दिलं तर हे जे योग्य प्रमाणात वाढ होते, योग्य टाइम ह्याची कापणी करून जास्त पुढं बी नाव जाऊ देतो, म्हणजे जास्त चारा निबर न होऊ देता ह्याला टायमावर कापणी करणं, त्याला ह्यातलं गवत असेल ते काढून घेणं किंवा एकदा चारा जर तोडून झाला तर थोडी फारशी मशागत करणं, खत टाकणं, अशा गोष्टी केल्या तर चारा एक नंबर येतोय. हे त्या चाऱ्यामध्ये कुस नाही, त्या चाऱ्यामध्ये कुशीचं प्रमाण हे नाहीच थोडक्यात. म्हणजे ह्यामुळे ह्याचा ऍडव्हान्स असा आहे, ह्याला शेळ्या किंवा गोट्यातली आपली बाकी गुरं खाते ते त्याची वाढ जास्त प्रमाणात झाल्या. तुम्ही बघू शकता की चाराकडे पडलेला पण आहे ह्याच्या हाईट मुळे नुसता. तर असं हे 4G super Napier चाऱ्याचा आम्ही वल्या चाऱ्याला जे आपला वल्या चाऱ्यामध्ये आपण 4G super Napier चारा देतो, याचं आम्ही असं नियोजन केलेलं आहे. त्याची लागवड आम्ही जसं आपण ऊस लावतो, ऊसच बेणं जसं आपण हातरतो आणि त्यावर थोडी थोडी एक बोट दीड बोट माती आम्ही वडून घेऊन लावली, त्यानंतर त्यावर पाणी देणं, असं ह्या गोष्टी करून आम्ही चारा लावलेला 4G super Napier. ह्याचा आम्हाला फायदा असा झाला की गोट्यामधला जे आमचा वल्ल्या चाऱ्याचा प्रश्न जे होता ते आम्ही कमी केला ह्या चाऱ्यामुळं. त्यामुळे चारा 10 मशीनचाही सफिशियंट चारा आहे. साधारणतः हे 15 गुंठ्यामधला चारा आम्ही लावलेला आहे. तर अशा रीतीने तुम्हीही तुमच्या गोट्यामध्ये तुमच्याकडं जसं हे आहे तर स्रोत आहे तर चाऱ्याचं, त्यामध्ये तुम्ही एक 4G super Napier choose करू शकता किंवा लावू शकता. आता तुम्ही वल्या चाऱ्यामध्ये काय देता किंवा तुमची चाऱ्याची जात कुठल्या, जसं रेड नेपियर झालं, 5G bullet झालं, या अशा तुमचं चाऱ्याचं कुठलं वाण वापरता हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आपल्या पुढच्या व्हिडिओसाठी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. नमस्कार.